कोण आहे तागुली? कोण आलंय? कोण आले? बाबल्या, आमचा ड्रम असतंय.
चल टायगर, आतमध्ये चल.
अरे वा, येशू आलाय.
हाय.
हाय, तुम्ही कुठे आहात?
इथंच आहे कॉलेजला.
खूप दिवस झाले आले नाही आमच्या इथे.
कॉलेजवरून आलो आता.
अच्छा, तुमचं रक्षाबंधन कसं झाला?
मस्त.
मस्त झाला?
हा.
मग किती झोल झाली तुझी?
माझी कुठं झोल झाले, मी त्यांना पन्नास रुपये दिले फक्त.
पन्नास पन्नास तिघींना?
हा.
अरे वा, तू तर बोललेलं पाचशे पाचशे देणार आहे म्हणून.
हा, मग जाऊ द्या बोललो, पैसे नव्हते माझ्याकडे.
अरे वा वा, बघ असा भाऊ पाहिजे. बघ बघ रे, आहे ना, पन्नास रुपयात बहिणींना खुश ठेवलंय. त्याच्या बहिणी पण बिचाऱ्या पन्नास मध्ये खुश राहिल्या.
मी तर माझ्या बहिणीला काहीच नाही दिलंय.
हो हो, काही नाही दिलं यांनी, किती खोटारडा आहे बघ ना. हा हा, काही नाही दिलंय म्हणतोय.
टायगर.
माझ्याकडून घे मागतात आणि बहिणींना देतात. हे कामाला लागल्यावरती बोलायचं ना, आम्ही कामाला लागू तेव्हा द्यायचं, असं असतं ना. यश
मी पण तसंच बोललो म्हणून पन्नास रुपये दिले.
बघ, त्याच्या बहिणी कामाला आहेत, तो कामाला नाहीये, समजलं का? मग असं करायचं. सगळ्यांचं रक्षाबंधन झालंय आणि टायगरचं टायगरचं झालेलं मी काढून टाकले.
टायगरचं पण झालेलं, पण टायगरने राखी काढली.
टायगरची टायगरची एक राखी कोणी घट्ट बांधलेली, मी पण बांधलेली, पण ती मी सोडून टाकली. आणि जास्त नको ना. ए बाई बाई बाई, नको इथं चोळू, इथं गाठ आले नाही, पण गेली इथून, थोडीशी झालेली बघा, आहे ना.
टायगर. अच्छा, इथं झाले. ओ my God. ओ हा, ओ काकी, मी ते बघितलंच नाही.
पण आता तुला तसं वाटतंय. ए ए ए ए, तू कुठं चाललास?
बाबा चहा करपली बाबा.
तू कशाला चालला? तो आला ना उडी मारत, लगेच इकडं आला. चल तिकडं
कुठे गेला? ए टायगर, इकडे. टायगर धर.
जा. तो बघ, तो बघ तिकडे चालला. त्याला वाटलं तू चालला सुमित म्हणून.
इकडे बघू, ये वरती ये. बघू.
गाठ नाही रे, ते झालं, ते डॉक्टर चेक करत होते, त्यांना काय वाटलं की गाठ वगैरे काय असेल ना.
हा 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 म्हणून इथून केस ट्रिम केले काय?
हा, ट्रिम केली ती केस त्याची. ते बघ तिकडून दाखव बाबल्या वरती बघ. हे बघा, इथं काय लागलंय आता? त्याचीच नख लागलीत, नख नख.
नाही नाही, चांगलं चांगलं. तो खाजवत असेल बिचारा.
काल गेलेला ना, काल दवाखान्यात गेलेला, एक्सरे काढू देत नव्हता, लय त्रास दिला तिथं. तीन तास होता तो काल दवाखान्यात, तीन तास.
काय बोलता?
हा, अकरा वाजता गेलेला, बारा एक आणि दोन अडीचला आलेला, साडेतीन तास, साडेतीन तास तो दवाखान्यातच होता तिथं.
हा. जाम.
आणि ते डॉक्टर एवढे वैतागले ना, म्हणजे ते एक्सरे काढणारे असतात ना डॉक्टरांची, तर ते म्हणाले आता या,
हा, तुला नाही नेणार आहे तो.
ते काय बोलले माहिती का, मी जर आता या एक्सरे रूममधून बाहेर नाही निघालो तर मला <laughs> कॅन्सर होईल.
हा <laughs>
कारण ते एक्सरेचे हे असतात नाही का, रेडिएशन ते, हां, ते आपल्या शरीराला घातक असतात.
हा हा रेडिएशन. हा,
मग ना त्याच्यामुळे पण ह्या पोराने एवढा वैताग दिला ना, त्या त्या माणसाला नख, समीरला नख, स्वतःला पण नख मारून घेतले.
आता इथे केस येतील ना काकी?
हा, ती चमडी येते लोंबते, आपल्याला वाटतं असं, पण ती थोडीशी ती दात येते ना.
हा.
तर टायगरचा प्रॉब्लेम काय झाला मी तुम्हाला सांगते. हा, एवढा सगळं गंड होते ना सगळं खालून वर.
अरे तुझं तुझ्या तोंडाला ती टूब लाव दातांची.
टूप दे इकडं, टूप दे इकडं, टूप पण दे.
आणि तू एक स्टिक खात जा रोज. कुठे आहे तू?
दरवाजा बंद कर.
चालू आहे व्हिडिओ. करू चालू?
टायगरचा बघा ही साईट आहे ना ती मागं सुजलेली. तर डॉक्टरांचा रिपोर्ट आला काल एक्सरेचा रात्री. मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की रिपोर्ट अजून आला नाही आहे. तर रात्री आला आणि डॉक्टरांनी कॉल करून सांगितलं आम्हाला. तर डॉक्टर काय म्हणाले की त्याचा दाढीचाच प्रॉब्लेम आहे. त्याची इकडचा मा मागचा सुळा आहे ना तो दाढीचा पूर्ण, तो पूर्ण किडलाय. हां, किडलाय म्हणजे असं काळा काळा झालेला आहे. तर डॉक्टरांनी सगळं म्हणजे एक्सरेमध्ये त्यांना कळालं. तर बाकीचा काही इश्यू नाही आहे, फक्त दाढीचा इश्यू आहे. तर डॉक्टर बोलले की त्याचे दात पूर्ण साफ करावे लागतील. आणि तर ते साफ कसे करणार, तर याला पूर्ण बेशुद्ध करणार आणि त्याच्यानंतर त्याचे दात साफ करणार. आणि थोडं खर्चिक पण आहे, पण असू द्या टायगरसाठी माझं मी कधी पैसे बघितले नाही. आता इतके गेलेत आठ दिवसामध्ये, तर त्याचा मी विचार कधी केला नाही. पैशाचं टेन्शन नाही मला, पण मला त्याला बेशुद्ध करतात ना, कारण मी त्याचं जेव्हा हे ऑपरेशन केलेलं ना तेव्हा मी बघितलेलं, बेशुद्ध केल्यानंतर त्याला दोन तास तरी म्हणजे पूर्ण शुद्ध नसते आणि तो असा कसाही पडत असतो, त्याची मला भीती वाटते बस, बाकी काही नाही. आणि सारखं औषध ते चांगलं पण नाही आहे बेशुद्ध करणं, पण ठीक आहे, आता चांगलं करा त्याला होण्यासाठी ते करणं गरजेचं आहे. डॉक्टरांनी हे एक ट्यूब दिले, ते बोलले दातांना लावा हिरड्यांना त्याच्या, तर ते मी लावते सारखी. आणि त्याला शेकवलंय सुद्धा, रात्री पण शेकवलं थोडंसं. तर हे बघा इकडे रे दाखव त्यांची टायगरची दाढ, जवळ येऊन दाखव जरा. लाईट लाव ना, लाईट लाव ना. ही बघा ही दाढ आहे त्या टायगरची, बघा पूर्ण काळी झाली ना. हे बघा असं बोट जरी लावलं तरी त्याला दुखतंय. नाही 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 लावलं बाबले अजून. झोप झोप, औषध लावायचे ना, तर मी असं त्याला आता बोटाने असं औषध लावते. हे तसं लावायचं दाताला. थांब बाबले, थांब थांब, आणि चोळायचं असं चोळते मी. डॉक्टर बोललेले असंच हे करा, पण मी चोळते कारण सगळीकडे ते लागलं गेलं पाहिजे म्हणून. थांब बाबुडी, थांब थांब जरा, सगळ्या दातांना असं लावायचं व्यवस्थित. हे बघा हे नीट पडत नाही याच्यातून ना, तर मी असं बोटातच घेते डायरेक्ट. आता व्यवस्थित येईल. थांब
जास्त नको घेऊ, त्याला उलटी सारखं होईल.
ना, सगळ्या दातांना असं चोळायचं. थांब थांब जरा, बरं व्हायचं ना लवकर, तर हे सगळं करायचं. आता ब्रश पण आणायचं आणि दात घासायचे.
तर अशा पद्धतीने टायगरचं चाललेलं आहे दिनक्रम. काल तर तीन तास दवाखान्यात त्याचे गेले. काल रक्षाबंधन सणासुदीचं सुद्धा आम्हाला तेवढं टेन्शन आलं. मला तर त्या रक्षाबंधनकडे लक्षच नव्हतं. मी याला पहिले उठवलं समीरला आणि म्हटलं तू याला पहिले दवाखान्यात घेऊन जा. अकरा वाजता डॉक्टर बोललेली येतो एक्सरे काढायला. एक्सरा पण काढू देत नव्हता. तीन साडेतीन तास गेले, अडीच वाजता तो घरी आला. आणि त्याच्यानंतर मग थांब थोडंसं लावू दे, बोतल लावले. त्यानंतर मग त्याचा एक्सरा काढला आणि मग रात्री रिपोर्ट आला तेव्हा मला जरा बरं वाटलं. म्हणलं चल रिपोर्ट चांगला आलाय, बाकी इथं कुठं इन्फेक्शन वगैरे कसलं काय नाही आहे. इथं जरा सूज आलेली ना, आता आपल्याला पण बघत आपली पण दाढ अशी दुखत असली तर आपल्याला कानाच्या इकडे खाली छोटीशी गाठ येते, तशी घशाच्या इथे अशी एक गाठ येते. हां, तसं त्यांचं पण असतं, तसं त्याला झालेलं. तर डॉक्टर घाबरले. ते डॉक्टर म्हटलं या गाठी वगैरे कसल्या आलेल्या आहेत, म्हणून त्यांनी सगळं ते निदान करण्यासाठी मला एक्सरे करायला सांगितलं. आणि मी पण ती पटकन करून घेतले. म्हटलं काही काही करायची नाही, मुकप्राणी आहे, त्याला एक कळत नाही, त्याला बोलता येत नाही, तर बिचाराला काय आहे की ते दुखत असलं तरी तो आपल्याला सांगूसुद्धा शकत नाही असं. म्हणून मी सगळं केलं आहे. पण हे बघा, ही पूर्ण अजून मला तरी सूजच वाटते इथून, आहे ना रे? हे बघ सूज आहे ना, हो ना, सूज आहे बाबल्या.
हम्म.
एकलो बाबुली सूज झाली ना. बसा, ते सारखं लावते मी दिवसभरातून तीन चार वेळा लावून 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 त्याच्या हिरड्यांना हे केले. बघू जर झालं तर लवकर बरंच आहे. ह्या गोळ्यांनी एक गो टॅबलेट पण दिलेली आहे छोटीशी, तर ती टॅबलेट पण खायची त्याला खाण्यासाठी दिलेली आहे. आणि हे सुद्धा दिलेलं आहे. डॉक्टर बोलले याच्याने थोडीशी सूज कमी होऊ द्या, मग त्याच्यानंतर आपण ते साफ करूया दात. तर करून घेईल मी, बघूया आता काय. जर चांगलं झालं तुम्हा सर्वांच्या आशीर्वादाने, तुमच्या सर्वांच्या कृपेने आणि तुम्हा सर्वांच्या प्रेमामुळे, टायगरवरचं प्रेम आहे त्यामुळे तर बरं होईल. लवकरात लवकर माझा टायगर बरा होऊ द्या एवढंच मला वाटतंय. आणि तुम्ही सर्व विचारत असा ताई टायगर बरा होईल बरा होईल. टायगर तसा बरा आहे, पण ते खाण्याचा प्रॉब्लेम नाही, मेन तोंडातून आपला असतोय ना. आपण नेमकं तोंडातून सगळं खातून तिथून नेमकं प्रॉब्लेम चालू झालेला आहे, असं झालंय. बघा असा असतो आणि असं झोपूनच असतोय, बाहेर जात नाही, काय नाही काय नाही. बहुतेक गोळ्यांमुळे पेंग येत असेल, असं असावं. जाऊ दे. आणि ते सारखं लावते मी त्याच्या तोंडाला. होईल माझा बाबल्या लवकर नीट, आहे ना बाबुली, होईल ना? हां, आता तुम्ही म्हणाल की तुम्हाला काय कमी आहे, टायगर एवढा कमवून देतोय, तर तसं नाही आहे. टायगरचा मी तुम्हाला खरोखर सांगते, टायगरचा इतका पेमेंट येतच नाही आणि मंथली तर नाहीच येत, तीन तीन चार चार महिन्यानंतर येतो आणि तो त्याच्या एक महिन्याचा सुद्धा त्याचा खर्च नाही निघत त्यातून.
असं तुम्ही म्हणाल खरंच ताई असं, तर खरंच तसंच आहे. तीन महिने झाले टायगरचं पेमेंट आलेलं नाही आहे आणि मी तरी त्याच्यातून त्याच्यातून आपलं त्याचं सगळं करते, कारण तो माझा, मी त्याला प्राणी समजत नाही किंवा घरातील असं हे नाही, तो माझा मुलगा आहे, तिसरा मुलगा आहे आणि त्याच्यासाठी मी काहीही करू शकते आणि किती खर्च होऊ द्या मी करणार त्यासाठी. नाही तर ब बरेच जण म्हणजे असे नवीन नवीन आहेत ना, तर त्यांना माहिती नाही आहे, ते म्हणतील त्यात काय एवढं एवढं खर्च काय तो एवढा कमवून देतो असं तसं, आणि बोलतात भरपूर जण बोलतात, बरेच जण असे बोलतात सुद्धा, बोलणाऱ्यांच्या तोंडावर हात ठेवू शकत नाही आपण, पण बोलणारे बोलून जातात, तर त्यांना माहिती नसतं. म्हणून मी सांगते तुम्हाला, तीन महिने टायगरचा एकही रुपया आम्हाला मिळालेला नाही आहे यूट्यूबमधून आणि इतका पेमेंट येतच नाही आहे. माझा चॅनेल इतका मोठा नाही आहे, जरी सबस्क्रायबर असतील पावणे दोन लाख, पण चॅनेल इतका मोठा नाही आहे आणि व्हिडिओसुद्धा एवढे व्हायरल नाही आहेत. मोठे शॉर्ट व्हिडिओ व्हायरल आहेत, पण मोठे व्हिडिओ आहेत ना जे आपले लाँग ब्लॉगिंग, ते व्हायरल नाही आहेत. तर असं आहे. ठीक आहे, असू द्या, होईल कधीतरी तुम्हा सर्वांचे सपोर्ट आशीर्वादामुळं आणि लवकरच आपण चांगली प्रगती करू. पण आता मेन प सर्वात माझा टायगर आहे माझ्यासाठी बस, त्यामुळे टायगरचे व्हिडिओ येत नाही. मी जसं जमल तसं मी टाकत राहते, त्याचं सगळं तुम्हाला सांगतच असते काय त्याच्या बाबतीत घडतंय काय नाही घडत ते. तर ठीक आहे, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका आणि जर नवीन असेल तर माझ्या चॅनेलवर प्लीज प्लीज मला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.